आणि माझ्या सर्व छोट्या मित्रमैत्रिणींनो, अ, फार वेळ घेणार नाही. मला माहिती आहे सगळ्यांना खेळायची आता उत्सुकता लागून राहिलेली आहे. आणि अ, दोन तीनच गोष्टी सांगते की अ, आपल्या या आदिवासी आणि ग्रामीण भागामध्ये इतक्या मोठ्या भव्य प्रमाणामध्ये हा जो आपण उपक्रम अ, अ, सरांनी हाती घेतलेला आहे, it is incredibly खूप असा क्रेडिबल असा उपक्रम आहे. मला नेहमीच असं वाटतं की ग्रामीण भागातील मुलांमध्ये एक अ, वेगळ्या प्रकारची चिकाटी असते, वेगळ्या प्रकारचं अ, त्यांच्यामध्ये अ, अ, जो काटकपणा असतो, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारच्या स्पोर्ट्समध्ये ते अ, अ, जागतिक आणि ऑलिम्पिक दर्जाची अ, गुणवत्ता जी अस अ, अ, त्यांच्यामध्ये ते पजेस करत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्या प्रकारच्या सर्व अ, कलागुणांना वाव मिळणं आणि त्यासाठी एवढा भव्य प्रमाणामध्ये एवढं व्यासपीठ उभारणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि अ, आमदार साहेबांनी खूप प्रोॲक्टिव्हली त्याच्यामध्ये अ, अ, प्रत्येक अ, बारकाईने त्याच्यामध्ये काम केलेलं आहे आणि ते आज दिसून येतं. आणि मा अ, माझी अशी पर्सनल अपेक्षा आहे की काही वर्षामध्ये डहाणूचे, तलासरीचे खेळाडू आम्ही जागतिक लेवलवर बघूया. अ, त्यासाठी मी आमदार साहेबांचं अभिनंदन करते की इतक्या मोठ्या प्रमाणावर आपण हा कार्यक्रम उभारलेला आहे. आणि तुमच्या सर्वांकडनं एक खूप अ, अ, मोठी अपेक्षा मी व्यक्त करते की या क्रीडा स्पर्धेला तसेच आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या प्रकारच्या क्रीडा स्पर्धा आपण अ, घेतोय, त्या प्रकारे प्रशासन ज्या प्रकारे मेहनत करते, त्याची त्या संधीचं तुम्ही पुरेपूर सोनं कराल आणि पुढे जागतिक अ, लेवलला मला डहाणूचे, तलासरीचे खेळाडू नक्की दिसतील अशी मी अपेक्षा व्यक्त करते. All the best, thank you.